हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक माझा अनुभव जो आला आहे गौराईचा, तर तोच शेअर करणार आहे. सगळ्यांना तसे ते वेगवेगळे अनुभव येतात, तर यावर्षी मला जो अनुभव आला आहे तर तो मला तुम्हाला सांगायचा आहे. तर मागच्या एक आठवड्यापासून गौराईची माझी तयारी चालू होती. फराळाचं वगैरे बनवायचं किंवा डेकोरेशनची वगैरे काय करायचं काय नाही, हे सगळं प्लॅनिंग वगैरे चालू होतं. तरीही मनात धाकधूक होतीच. आणि फायनली ज्या दिवशी गौराई आल्या तर त्या दिवशी सगळं व्यवस्थित झालं. आतमध्ये वगैरे घेतलं, गौराईची पूजा वगैरे केली, सगळीकडं घरात वगैरे दाखवून हाताचे ठसे उमटवून आतमध्ये घेतलं गौराईंना. छान नैवेद्य वगैरे केला गौराईचा आणि व्यवस्थित गौराईला स्थापन वगैरे केलं. तर फराळाचं वगैरे पण व्यवस्थित बनवून टायमिंगमध्ये वगैरे झालेलं सगळं. जेवढं म्हणजे 5 ते 7 पदार्थ बनवले होते घरीच, तर सगळं नैवेद्य वगैरे पण दाखवला. खूप छान प्रसन्न वगैरे पण वाटत होतं. पूजा पण व्यवस्थित झाली. पण मी हे नेमकं सांगते का, तर माझी पिरियडची जी डेट होती तर ती होती 29, म्हणजे मागच्या महिन्यातलीच. पण अजून म्हणजे गौराई 10 तारखेला आल्या आणि डेट होती 29, तरी एवढे दिवस म्हणजे असेच गेले. तर मी काही टॅबलेट्स वगैरे काही घेतलं नाही, कारण आधीच हेल्थ इश्यू आहेत, तर त्यामुळे दुसरं असं काही मला करायचं नव्हतं. पण मी मनापासून प्रार्थना नक्की करत होते की जी डेट आहे तर ती पुढे पुढे जाऊ दे म्हणून. आणि अक्षरशः सगळं माझं पूजा वगैरे व्यवस्थित झाली. दुसऱ्या दिवशी हळदी कुंकू होतं. सकाळपासून पुरणपोळ्याचा स्वयंपाक वगैरे, सकाळी सगळ्या फराळाचा नैवेद्य वगैरे दाखवून पूजा छान करून घेतली. गणपती बाप्पांची आरती वगैरे सगळं व्यवस्थित चालू होतं. हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम होता संध्याकाळी. सगळ्यांना बोलवलं, मी सगळीकडं जाऊन आले हळदी कुंकवाला. सगळ्यांचा कार्यक्रम वगैरे झाला, छान झालं. आणि संध्याकाळीच देवीला पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवलं होतं. नंतर जे हळदी कुंकवासाठी दूध वगैरे बनवलं होतं तर त्याचाही नैवेद्य वगैरे दाखवला मी. हळदी कुंकू वगैरे वाहिलेलं होतं सगळं. आणि ओटीची सगळी तयारी ओटी भरायची असते संध्याकाळची, तर ती सगळी तयारी वगैरे केली होती. आणि त्याच्या आधी हळदी कुंकू झालं आणि मी जस्ट साडी चेंज करणार होते, त्याच्या आधीच बरोबर मला जे होते तर ते पिरियड आले. तर अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आलं होतं की एवढं सगळं व्यवस्थित माझ्याकडून म्हणजे करून घेतलं गौराईने आणि नंतर पिरियड आले की म्हणजे ह्याच्या मागं काही सायंटिफिक रिझन तर काहीच नाही आहे का. आता 8 ते 10 दिवस जवळजवळ लेट आले, तर ह्याच्यात म्हणजे मनापासून केलेली प्रार्थना देवाला कोणती नक्कीच पोहोचते देवाजवळ आणि आपली इच्छा पण पूर्ण होते. तर माझी खूप इच्छा होती की मी सगळं माझ्या गौराईचं माझ्या घरी करावं म्हणून, तर देवीनं माझी इच्छा पूर्ण केली आणि खूप छान असा अनुभव आलेला मला. तर तुम्हालाही प्रत्येकाला वेगवेगळे काही अनुभव येतात. तर पहिल्या दिवशी सगळ्यांनाच देवीचा चेहरा जो असतो तर तो एकदम असा फ्रेश वाटतो, आनंदी वाटतो. आणि जेव्हा जातो तर त्या दिवशी आमच्याकडे असं पूर्ण चेहरा जो होता गौराईचा, मुखवटे होते तर ते हिरमुसलेले होते असे पूर्ण, जसं आपण आपल्याला माहेरून सासरं येताना दुःख होतं, तर तशा प्रकारचं सेम दुःख असं त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. आणि काहींना असे अनुभव येतात की हळदी कुंकवाचे बोटं जे आहेत तर ते करंड्यात बुडवलेले असतात वगैरे, पण मला ते नाही पाहता आलं, कारण दुसऱ्या दिवशीची पूजा जी आहे तर ती मी ह्यांच्याकडून केली. दही भाताचं नैवेद्य दाखवून फक्त गौराई उतरवल्या, नाही तर दुसऱ्या दिवशी आमच्या इकडं दही धपाटे करतात आणि मोस्ट ऑफ सगळीकडं म्हणजे प्रथा आहे दही धपाटे करताना गौराईला दही धपाटे बनवून देतात आणि निरोप देतात. पण तिसऱ्या दिवशीचा नैवेद्य होता तर तो काही माझ्याकडून झाला नाही. 2 दिवसाचा नैवेद्य वगैरे पूजा वगैरे जी होती तर ती खूप छान झाली.